मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. साप्ताहिक सन्मान युगचे संपादक रवींद्र एरंडे यांच्या वाढदिवसानिमित्त रायगड प्रतिष्ठानतर्फे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे व सहकाऱ्यांतर्फे सत्कार. साप्ताहिक सन्मान युगला 10 वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल तसेच संपादक रवींद्र एरंडे यांच्या वाढदिवसानिमित्त रायगड प्रतिष्ठानच्या कार्यालयामध्ये संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांच्या पुढाकाराने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी समाधान देवरे व रवींद्र एरंडे यांनी आपले मनोगते व्यक्त केली.
आज आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे आपले सातपूरचे खरं जे आपण म्हणतो राजकारणातला चौथा स्तंभ खरोखर ते दाखवून देतात असे सन्मानयुगचे संपादक रवींद्रजी एरंडे साहेब की जशाच तसे उत्तर, जशाच तसे लेखणी, त्यांना देवाची खरोखर एक बुद्धीच भेटली की त्यांना जर एक सब्जेक्ट दिला तर त्याच्यावर 2 पान काय 4 पान 10 पानं ते एक 10 मिनिटात लिहून टाकणारे असे आपले पत्रकार, पत्रकारीमध्ये त्यांचा कोणी हात धरत नाही असे आपले रवींद्रजी एरंडे यांचा वाढदिवस 2 दिवसापूर्वी जरी झाला असेल, परंतु आमचा ग्रुप बाहेर असल्यामुळं आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे आज आम्ही ठरवलं होतं की सायंकाळी त्यांचा वाढदिवस व सन्मानयुक्तचा जो काही वर्धापन दिन झालेला आहे साजरा, त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला काही गोष्टीमुळे येता नाही आलं, परंतु आम्ही नक्कीच सन्मान बरोबर आहोत. त्यांचा वर्धापन दिनाला सुद्धा आमच्या सगळ्या रायगड प्रतिष्ठानतर्फे आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो व रवींद्रजी एरंडे यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, संपत्ती भरभराटीने देव असं अनेक रूपी महाराजांच्या चरणी व तुळजाभवानी सप्तशृंगी मातेच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो व त्यांना पुनश्च वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्या ठिकाणी आमचे सन्मानचे संपादक रवींद्रजी एरंडे यांनी आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करावं अशी आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो.
रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आमचे बंधू श्री समाधान भाऊ देवरे आणि उपस्थित सर्व माझ्या ज्येष्ठ मार्गदर्शक, खरं तर रायगड प्रतिष्ठानच्या स्थापनेपासून रायगड प्रतिष्ठानबरोबर सन्मान टीम आहे आणि सन्मानने रायगड प्रतिष्ठानबरोबर वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. मग तो निर्माल्य संकलनाचा असो, वेगवेगळे उपक्रम असो, ज्या वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाला सन्मान कायम प्रसिद्धी देत आलेला आहे. मग तो खंडेराव महाराजांचा कार्यक्रम असो, वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम असो, सामाजिक कार्यक्रम असो, सन्मान कायम आपल्याबरोबर असतो. आणि म्हणूनच गेल्या 10 वर्षांपासून सन्मानयुग सातत्याने आपल्या सातपूरकरांच्या सेवेत आहे, सोबत आहे. 10 वर्षांमध्ये आपण पाहत असाल की सन्मानने प्रत्येक वेळी जिथे जिथे शक्य आहे तिथे रोखठोक भूमिका घेतली आणि शक्य तिथे आम्ही सामाजिक उपक्रमांना चांगल्या पद्धतीने न्याय दिलेला आहे. कोरोना संकट काळामध्ये सन्मानचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उजळून निघालं. मग ते आयसोलेशन सेंटर असो की 75 लाख रुपये संपूर्ण महाराष्ट्रातील रुग्णांचे कमी करणे असो, वेगवेगळ्या माध्यमातून आपण काम करत असतो. सकारात्मक पत्रकारिता कशा पद्धतीने करावी याचे एक आदर्श उदाहरण म्हणून सन्मान आहे. आणि समाधान भाऊ, पहिल्या टप्प्यामध्ये काही एखाद्या उपक्रमाची चेष्टा होते,
हो.
हे चालेल का, हे जमेल का, हे शक्यच नाही, आठवड्याभरात बंद पडेल, 15 दिवसात बंद पडेल. त्याच्यानंतर आणखी 2-1 महिने होतात, 3 महिने होतात, मग आश्चर्य व्यक्त केलं जातं, हे कसं चालतंय, त्याला ऊर्जा काय, अशा पद्धतीने.
बरोबर.
आणि नंतर मग 2-3 वर्ष झाल्यानंतर मानलं बुवा तुम्हाला हा एक शब्द येतो. आम्ही मानलं बुवा तुम्हाला या एका शब्दासाठी आम्ही 10 वर्ष काम केलेलं आहे.
हा सर,
त्यामध्ये आम्ही नफा तोटा काही पाहिलेला नाही. त्यामुळे म्हणजे अगदी आमची चेष्टा होण्यापासून तर कौतुक होण्यापर्यंतचा हा जो 10 वर्षाचा प्रवास आहे, मी आहे, योगेश आहे, आमचे राकेश पवार आहे आणि त्याचे आपण साक्षीदार आहात. आपण या ठिकाणी मला बोलवलं आणि रायगड प्रतिष्ठानच्या प्रत्येक उपक्रमाला, प्रत्येक सामाजिक उपक्रमाला आमचं संपूर्ण सहकार्य असेल एवढी ग्वाही देतो. आणि सर्वात महत्त्वाचं की आपण एखाद्या ठिकाणी म्हणतो की बा आहे तिथं सुखी राहा, तर समाधान भाऊ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये आहे तिथं सुखी राहा, पुढे जाऊ नका, कारण या पक्षामध्ये तुम्हाला उज्ज्वल भवितव्य आहे. या पक्षामध्ये उज्ज्वल भवितव्य आहे. तुम्हाला घरी येतील, दारी येतील, बा इकडे या तिकडे या, असं होईल तसं होईल, परंतु तसं काही करू नका. आहे तिथं सुखी राहा, आता काही बदल जास्त करू नका, असं या निमित्ताने शुभेच्छा देतो.
तुमच्या सल्ल्याशिवाय आम्ही काहीच निर्णय घेणार नाही <laughs> एवढं या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. पुनश्च तुम्हाला खरंच वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. एरंडे साहेबांची एक गोष्ट सांगायची राहून गेली. मला ज्या ज्या वेळेस काही उपक्रम घ्यायचा असला जोशी काका, त्यावेळेस मी कोणाला न सांगता एरंडे साहेबांकडं रात्री पहाटे त्यांचा वेळ घेत होतो आणि त्यांना पहिला सल्ला विचारत होतो. कारण नवीन नवीन जेव्हा मला सुरुवात कोरोनामध्ये काय काम करावं, तर त्यांनी मी गावाला असताना एक छोटंसं उदाहरण सांगतो, वेळ जरी कमी असला परंतु त्यांनी मला फोन केला, समाधान तुझ्यात ऊर्जा आहे आणि तू गावाला काय करतो, तर तू इथं लोकांना जेवण भेटत नाही, तर तू इथं काहीतरी करायला पाहिजे. आणि मी तो शब्द त्यांना एक सांगितला की एरंडे साहेब, तुम्ही जे योग्य वाटेल ते तुम्ही चालू करा. आणि त्यांनी माझ्या नावावर लगेच गरिबांना ज्यांना किराणा नव्हता स्वतः त्यांनी किराणा घेतला. मी जरी आल्यावर पैसे दिले परंतु त्यांनी स्वतः किराणा घेऊन ते किट सगळ्यांच्या घरी वाटलं. त्यांनी मला ॲम्ब्युलन्स घ्यायला लावली, जे जे काही उपक्रम घ्यायला लावले त्यावेळेस खरोखर ते आज साक्षीदार आहेत. योग्य वेळी त्यांनी मला योग्य तसं मार्गदर्शन केलं, म्हणून आपण आजपर्यंत रायगड प्रतिष्ठानचं नाव टिकून आहे. मग इथून पुढे सुद्धा त्यांचा आपल्या पाठीशी आशीर्वाद राहो असं आपण त्यांना विनंती करू. व पुनश्च त्यांना वाढदिवसाच्या सगळ्यांच्या वतीने आपण खूप खूप शुभेच्छा देऊ. धन्यवाद.
सत्कार प्रसंगी दत्तात्रय उशीर, बाबासाहेब निकम, साहेबराव काळे, सागर परुदबादी, आशिष लगड, योगेश गुंजाळ, तुषार भोपाळे, पंढरीनाथ जोशी, दुसाने ठाकरे, दत्तात्रय देवरे, रवींद्र देवरे, रामकृष्ण ठाकरे, रामचंद्र कासार, संपतराव गायकवाड, निकमबाबा, प्रभाकर पाटील आदी उपस्थित होते. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.